माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा दोन हजार चोवीस येतात आठवी गणित उत्तरपत्रिका दिनांक अठरा दोन दोन हजार चोवीस रोजी झालेल्या गणित उत्तरपत्रिका आपण पाहणार आहोत प्रश्न क्रमांक सव्वीस चार सत्तावीस चार अठ्ठावीस दोन एकोणतीस चार तीस तीन एकतीस एक बत्तीस एक तेतीस दोन चौतीस चार पस्तीस चार छत्तीस दोन तीन, सदतीस दोन अड़तीस एक एक चलीस चार एक, बेचा चार त्रेच एक चौच दोन, पंकेच तीन शेहेच एक एक, सत्तेच्ठेच दोन एकोणपन्नास चार पन्नास एक एक्कावन्न तीन बावन्न दोन त्रेपन्न तीन चोपन्न चार पंचावन्न एक छप्पन्न एक सत्तावन्न चार अठ्ठावन्न दोन एकोणसाठ दोन तीन साठ तीन एकसष्ट दोन बासष्ट एक त्रेसठ एक चौसष्ठ चार पास चार सहास दोन सदुसठ एक चार अड़ुस दोन एकोणसत्तर एक सत्तर चार इक्यात्तर एक बहत्तर चार त्रहत्तर तीन चौदहत्तर एक चार पंचर तीन